31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर NASHIK शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी करत पोलिसांकडून तपासणी केली जात आहे. शहरातील 13 पोलीस ठाणे अंतर्गत नाकाबंदी करत गाड्यांची तपासणी देखील केली जात आहे. 1500 पोलीस कर्मचारी बंदोबस्तासाठी NASHIK शहरात तैनात असणार असून होमगार्डची देखील मदत पोलीस यावेळेस घेणार आहे. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील NASHIK मध्ये दाखल झाले असून जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर, वणी या महत्त्वाच्या देवस्थानी ठिकाणी देखील दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाल्याचं बघायला मिळत आहे. मद्यप्राशन करून हुल्लडबाजी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा NASHIK पोलीस आयुक्तांनी दिला आहे.
31 डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी NASHIK शहर पोलीस पूर्णपणे सज्ज आहे. मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व ATC आणि ATB squads यांच्यातर्फे चालू होता. बंदोबस्ताचं 31 तारखेचं जे नियोजन आहे तर ते सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज NASHIK आयुक्तालयामध्ये घेण्यात आला. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी म्हणजे सर्व ब्रांचेसचे, हेडक्वार्टर्सचे, सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वॉड्सचे अधिकारी जे आहेत हे ऑन रोड तैनात राहणार आहेत. एकूण आयुक्तालयामध्ये 3000 अंमलदार, 200 अधिकारी हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर 600 होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत, तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत. आपल्याकडचे ATC squads, special ब्रांचचे squads, crime ब्रांचचे squads, त्याचबरोबर bomb detection squads, dog squads आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथ्सचे गस्त करतात आणि जी सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे 31 तारखेला ऑन रोड असणार आहेत.
Tushar Thepale, Atal news, Nashik.